काही गोष्टी आपण विसरतो, पण त्या आपल्याला विसरत नाहीत. कधी मोबाईलमध्ये डिलीट केलेली गोष्ट काही दिवसांनी परत कशी प्रकट होते. आजची कथा आहे एका फोटोपासून सुरू झालेल्या थराराची. डिलीट केलेला फोटो पुन्हा कुठून आला? शांत रहा आणि शेवटपर्यंत ऐका. नाशिकमधल्या एका छोट्याशा कॉलनीत राहणारी सायली जोशी BSc ITची शेवटच्या वर्षाची विद्यार्थिनी. ती अभ्यासू, शांत स्वभावाची मुलगी होती. सोशल मीडियावर फारशी सक्रिय नव्हती. कॉलेज, घरी अभ्यास आणि क्वचितच फोटो काढणं एवढाच तिचा दिनक्रम. एक रविवारी दुपारी सायली तिचा मोबाईलमधला फोटो गॅलरी साफ करत होती. जुन्या ट्रिपचे फोटो, स्क्रीनशॉट्स, काही विसरलेले व्हिडिओ सगळं डिलीट करत होती. अचानक एक फोटो तिच्या नजरेस पडतो. ती आणि तिच्या दोन मैत्रिणी एका रिसॉर्टला गेलेल्या. फोटोमध्ये त्या तिघी हसत उभ्या होत्या. मागे आरसा होता आणि त्या आरशात एक चौथी व्यक्ती स्पष्ट दिसत होती. काळ्या शर्टमधला विस्फारलेले डोळे असलेला एक पुरुष. सायली दचकली. त्या दिवशी तिथे कोणीच नव्हतं हे तिला आठवत होतं. हे कसं शक्य आहे असा विचार करत ती तो फोटो झूम करून पाहते. चेहरा स्पष्ट नव्हता, पण अस्तित्व नक्कीच होतं. तिने तो फोटो ताबडतोब डिलीट केला. मग फाईल क्लीनर ॲप वापरून त्याला परमनंटली डिलीट केलं. पुन्हा एकदा मोबाईल स्कॅन केला आणि ती निश्चित झाली. 2 दिवस गेले, विषय सायली विसरून गेली. पण तिसऱ्या दिवशी तिच्या मावस भावाला राहुलला एक अनोळखी मेल येतो. Subject, "What is she hiding?" Attachment, तोच फोटो. आणि यावेळी त्या आरशातील व्यक्ती थेट कॅमेऱ्याकडे बघताना दिसत होती. राहुल एकदम घाबरतो. तो सायलीला कॉल करतो आणि विचारतो, "सायली, तुला काही सांगायचं आहे का?" सायली गोंधळून विचारते, "काही विशेष नाही का?" तेव्हा राहुल तिला मेल फॉरवर्ड करतो. सायलीने मेल पाहिला आणि तिचा थरकाप उडाला. हा फोटो तर मी डिलीट केला होता. ती पटकन तिच्या मोबाईलमध्ये पुन्हा शोधते. फोटो तिथे नाही. गुगल फोटोज त्रश काही शिल्लक नव्हतं. पण तो मेल, तो कुठून आला? सायली त्या रात्री झोपली नाही. जीमेल उघडून बघते, तोच मेल तिच्या इनबॉक्समध्येही आलेला. पण स्पॅममध्ये मेल ID unlock फोल्डरमध्ये असल्यामुळे मेलच्या खाली एक ओळ लिहिलेली असते, "तू जे मिटवलंस ते परत येणारच होतं, विसरू नकोस."
सायली थरथरत लॅपटॉप बंद करते. तिचं डोकं काम करत नाही. तिने तिच्या कॉलेजच्या प्राध्यापक धीरज सर यांना सगळं सांगितलं. धीरज सर सायबर सिक्युरिटी विषय शिकवायचे. त्यामध्ये ते तज्ज्ञ होते. त्यांनी शांतपणे विचारलं, "सायली, तुझ्या मोबाईलमध्ये काही ॲप इन्स्टॉल केलीस का अलीकडे?" सायली म्हणाली, "एक फोटो एडिटर डाउनलोड केला होता 2 महिन्यांपूर्वी, पण तो नंतर अनइन्स्टॉल केला." धीरज सर म्हणाले, "त्या ॲपनेच कदाचित तुझा फोटोचा बॅकअप घेतलेला असू शकतो. अनेक अशा ॲप्स आणि तुमचा डेटा क्लाउडवर अपलोड करतात. त्यातला कोणीतरी तुझ्या फोटोशी खेळत असावा." सायली हादरली, "म्हणजे मी तो फोटो डिलीट केला नव्हता का?" ते म्हणाले, "तू केला, पण त्यांच्या सर्व्हरमध्ये तो जिवंत राहिला आणि हेच लोक त्या फोटोचा वापर करतात, मनोविकार वाढवण्यासाठी, ब्लॅकमेलिंगसाठी किंवा मनोरंजनासाठी." सायलीने तो ईमेल रिपोर्ट केला. त्याचा IP address trace केलं गेलं. बेंगलोरमधून हा मेल आला होता, एका पब्लिक वायफाय नेटवर्कवरून. पोलिसांकडे रिपोर्ट देण्यात आला, पण सायलीच्या मनात प्रश्नांचे ढग वाढत होते. सायलीने पुन्हा तिच्या जुन्या ट्रिपचे फोटो सगळे एकत्र केले. त्या दिवशी ती आणि तिच्या मैत्रिणी एका फार्म हाऊसवर गेल्या होत्या आणि त्या फोटोमध्ये आरशाच्या मागे जे दिसलं होतं ते फार्म हाऊसच्या जुन्या बाजूस होतं, बंद केलेला गोदाम. ती पुन्हा त्या ठिकाणी गेली. गोदाम अजूनही बंद होता, पण तिला त्या आरशासमोर उभं राहिल्याचं आठवलं. सायली पुन्हा सरांकडे गेली. त्या मेलचा आणखीन मागोवा घेताना एक नवीन माहिती मिळाली. मेल पाठवणारा अनलोड फोल्डर 7 हे नाव फक्त त्यांचं एक ॲपमधून पूर्वी वापरला गेला होता आणि ते ॲप सायलीच्या कॉलेजमध्ये आलेला गेस्ट लेक्चरने डेव्हलप केला होता. तो माणूस श्रीकांत देशमुख, सायबर प्रोजेक्टर मार्गदर्शनासाठी आलेला होता. सायलीला आठवलं, तो एकदा तिला म्हणाला होता, "तुझ्या कामात वेगळेपणा आहे, प्रत्येक फोटो काहीतरी सांगतो." सायली आणि धीरज सरांनी मिळून कॉलेज मॅनेजमेंटला कळवलं. श्रीकांतची पार्श्वभूमी तपासली गेली. समजलं की तो पूर्वी एका IT कंपनीतून काढून टाकला गेला होता, कारण त्याने कॉन्फिडेन्शियल डेटा वापरून काही विद्यार्थ्यांना ब्लॅकमेल केलं होतं. सायलीचा फोटो त्याच्या सिस्टमवरून सापडला आणि त्यात अजून 20 मुलींचे एडिटेड फोटो होते. श्रीकांतला अटक झाली. त्याच्यावर सायबर गुन्हा दाखल केला गेला. सायलीचा विषय संपला होता, पण तिच्या मनात मात्र अजूनही एक प्रश्न होता. मी जे पाहिलं ते खरंच होतं का, की कोणीतरी मला ते दाखवण्यासाठी तयार केलं गेलं होतं? त्या रात्री सायली मोबाईलमध्ये गॅलरी उघडते आणि तिला एक फोल्डर दिसतो. हा रिकव्हरी फोल्डर होता. तो तिने कधीच तयार केलेला नव्हता. त्या फोल्डरमध्ये तोच फोटो परत दिसतो, पण यावेळी आरशात कोणीच नव्हतं, फक्त आरसा होता.
आज आपलं सगळं आयुष्य मोबाईलमध्ये आहे. फोटो, आठवणी आणि आपली ओळखसुद्धा. पण आपण जेव्हा डिलीट करतो, ते खरंच कायमचं नष्ट होतं का? म्हणून कोणतीही ॲप्स इन्स्टॉल करताना काळजी घ्या. अनोळखी मेल्स, लिंक किंवा फॉरवर्ड्स उघडताना सावध राहा आणि नेहमी डेटा सेफ्टीला प्राधान्य द्या. तुमच्याही आयुष्यात असे काही क्षण असतील तर लाईक द्या, मित्रांनाही शेअर करा आणि अशाच गोष्टी अनुभवण्यासाठी सबस्क्राईब करा Kalgosti चॅनलला.